मुसळधार पावसामुळे सर्व नागरिकांना आणि संबंधित शासकीय यंत्रणांना सावधानतेचा इशारा. कळवण तालुक्यात सध्या जोरदार पाऊस सुरू असून या पावसामुळे परिसरातील धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. यामुळे धरणांमधून पाणी सोडण्यात येत असून नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. सध्याची परिस्थिती जोरदार पाऊस. कळवण तालुक्यात कालपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. धरणात वाढलेला साठा. या पावसामुळे तालुक्यातील धरणांमधील पाणीसाठ्यात लक्षणीय वाढ झाली आहे. पाणी विसर्ग पाणीसाठा वाढल्याने धरणांमधून पाणी सोडण्यात येत आहे. अर्जुन सागर चणकापूर धरणातून आठ हजार एकशे साठ क्युसेक पाणी विसर्ग चालू आहे. खबरदारी घ्यावी. नदीकाठच्या गावांना इशारा देण्यात आला आहे. पाणी विसर्गामुळे नदीच्या पाणी पातळीत वाढ होऊ शकते, त्यामुळे नदीकाठच्या गावांना विशेष सावधानगिरी बाळगण्याचा इशारा देण्यात आला आहे. स्थानिक प्रशासनाच्या सूचनेचे पालन करा. स्थानिक प्रशासन आणि आपत्कालीन व्यवस्थापन विभागाकडून देण्यात येणाऱ्या सूचनांचे पालन करावे. सतर्क राहा. नद्यांच्या जवळ जाणे टाळावे आणि संभाव्य धोक्यांपासून स्वतःचे आणि आपल्या मालमत्तेचे संरक्षण करावे. सर्व नागरिकांना धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाची संततधार चालू असल्यामुळे धरण परिसरात नद्या व नाले दुथडी भरून वाहत आहेत. धरणातील पाणीसाठ्यातील होणारी झपाट्याने वाढ होत आहे. तरीही पुनद व गिरणा नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा की नदी प्रवाहात कोणीही जाऊ नये. तसेच नदीकाठ लगतच्या आपले पशु, शेतीमीटर, मोटार पंप, अवजारे सुरक्षित स्थळी हलवण्यात यावे. या संबंधित शासकीय यंत्रणांनी याबाबत दक्षता घ्यावी. वृत्तसंकलन यशवंत पालवी, कळवण.